नमस्कार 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 मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? स्वागत आहे तुमचं आपल्या YouTubeच्या बेसिक टू ॲडव्हान्स इन्फॉर्मेशनमध्ये. यामध्ये मी तुम्हाला YouTube channel कसं क्रिएट करायचं, YouTubeवरून किती पैसे मिळतात, व्हिडिओ एडिटिंग कशी करायची आहे, थंबनेल कसं बनवायचं आहे, कुठली कॅटेगरी चांगली आहे, सगळी इन्फॉर्मेशन या प्लेलिस्टमध्ये देणार आहे. तर हा आपला पहिला व्हिडिओ असणार आहे ज्यामध्ये आपण YouTubeवरून किती पैसे कमवतात तर हे तुम्हाला सांगणार आहे. कारण की सर्वात आधी सगळे जे लोक असतात ते कशासाठी व्हिडिओ बनवतात, कारण की पैशासाठी, थोडीफार आर्थिक मदत आपल्याला झाली पाहिजे, आपल्या घराला थोडाफार हातभार लागला पाहिजे, ह्याच हेतून ज्या लेडीज आहे त्या सगळे व्हिडिओज बनवत असतात. तर मी तुम्हाला आता पूर्ण इन्फॉर्मेशन सांगतोय, पण त्यापूर्वी तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत जे बेल आयकॉन आहे त्याला दाबा, तोडा फोडा, जे करायचं ते करा, पण चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण की नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकर तुमच्याजवळ येईल. तर जास्त टाइमपास न करता चला सुरू करूया. तर व्हिडिओ स्टार्ट होण्यापूर्वी सांगतोय, मी जे तुम्हाला आता सांगणार आहे सगळं ध्यान देऊन ऐका, कारण की त्यामधून तुम्ही खूप सारे पैसे कमवू शकता. याच्या व्यतिरिक्त तुमचे काही क्वेश्चन्स असतील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, त्यामध्ये मी तुम्हाला नक्कीच हेल्प करेल. तर सर्वात आधी तुम्ही YouTube जे आहे YouTubeमधून पाच पद्धतीमधून पैसे कमवू शकता. तर त्या पाच पद्धती कोणत्या कोणत्या आहे स्टेप बाय स्टेप जाणून घेऊया, ज्यामुळे आपल्याला बरेचसे पैसे कमवता येतील. तर पहिली जी म्हणजे त्याचा क्रायटेरिया काय आहे ते पण तुम्हाला सांगतो. तर पहिली पद्धत आहे long format video. Long format video जे असतात त्यावर तुम्हाला चांगले पैसे मिळतात. आता माझं एक व्लॉगिंग चॅनल आहे, एक टेक्निकल चॅनल आहे. आता हे चॅनल बेसिसवर सगळं काही डिपेंड असतं तुम्ही किती पैसे कमवणार. आता जर काही तुम्ही व्लॉगिंगकडे जाल तर व्लॉगिंगचा हा कॉन्टेंट कसा असतो, त्यामध्ये जास्त मेहनत घेण्याचं काम नसतं. डेलीचे व्हिडिओ तुम्ही अपलोड करता, हे YouTubeला अल्गोरिदम जे आहे ते कळून जातं, म्हणून व्लॉगिंग जे करतात त्या लोकांना थोडी कमी पेमेंट असते. आणि तीच पद्धत रेसिपी चॅनलला पण असते, कारण की तिथं तुम्हाला कमी पैसे मिळतात, जास्त पैसे मिळत नाही. त्याच पद्धतीने तुम्ही जर काही एज्युकेशन कंटेंट बनवत असाल, टेक्निकल बनवत असाल किंवा शेअर मार्केट वगैरे याची इन्फॉर्मेशन देत असाल तर त्याला तुम्हाला जास्त पैसे मिळतात. कारण की काय विषय असतो, त्याला मेहनत जास्त लागते. तर ह्यावरून तुम्ही C P M R P M ते नंतर आपण एखाद्या व्हिडिओमध्ये बोलूया, त्यानुसार तुम्ही तिथं पैसे कमवू शकता. सेकंड आहे shorts feed ad. Shorts feed ad जे आहे ते आत्ता म्हणजे एक दोन वर्ष दीड वर्षापूर्वी एक शॉर्ट्सचं नवीन ऑप्शन आलं होतं, त्यामध्ये तुम्हाला आता शॉर्ट्सचे पैसे येत आहे, पण ते खूप कमी प्रमाणात असतं. एक लाख व्ह्यूज गेल्यानंतर तुम्हाला शंभर रुपये समथिंग काहीतरी मिळतात, ते खूप कमी प्रमाणात असतं. परंतु शॉर्टला जे आहे व्ह्यूज जास्त जातात, पण आपले सबस्क्रायबर जास्त गेन होतात, म्हणून शॉर्ट्स हे एक चांगलं जे ऑप्शन आहे त्यातून देखील तुम्ही खूप सारे पैसे कमवू शकता. परंतु आता नवीन जी पॉलिसी पंधरा तारखेपासून लागू लागू झालेली आहे, मी तुम्हाला लास्ट व्हिडिओत पण सांगितलेलं आहे, तेव्हापासून तुम्ही जर कोणाचं रिमिक्स बनवत असाल, ए आयचे व्हिडिओ बनवत असाल, ग्रीन स्क्रीन ॲड करून व्हिडिओ बनवत असाल, ग्रीन स्क्रीन कोणते फिल्टर जे येतं ना, आपण आता कोणाचा एक व्हिडिओ आहे त्यातून जर तुम्ही शॉर्ट्स काढून टाकत असाल तर असे चॅनल आता डिमॉनिटाईज झालेले आहे आणि बरेचसे चॅनल होतही आहे अजून. तर अशा चॅनलकडे तुम्ही बनवू नका. तुम्ही recipes, vlogging, comedy, funny, technical असे कुठलेही व्हिडिओज म्हणून टाकू शकता. मान्य आहे थोडा वेळ लागेल ग्रीप पकडायला, पण जेव्हा चॅनल ग्रीप पकडेल ना तेव्हा तुम्ही खूप सारे पैसे कमवू शकता. ओके, तीन नंबरचं जे ऑप्शन आहे ते मेंबरशिपचं आहे. मेंबरशिप तुमच्या चॅनलला लागू होते एक एक लाख सबस्क्रायबर जेव्हा तुमचे होतात त्यानंतर तुमच्या चॅनलला तुम्ही मेंबरशिप जॉईन करू शकता. आता हे नियम चेंज झालेले आहे, आता तुमची मेंबरशिपचं ऑप्शन जे आहे ते एक हजार सबस्क्रायबरवर पण चालू होऊन जातं, परंतु एक लाख झाल्यानंतर तुम्ही ते लावू शकता, कारण की एक लाख झाल्यानंतर तुमचा एक फॅन बेस तयार होतो, जे लोक तुम्हाला जॉईन करतात. आता मला जर कधी समजा की तुम्हाला माझ्या चॅनलमधले एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ बघायचे असतील, काही अदरचे कॉन्टेंट बघायचे असेल, तर मी एक मेंबरशिप लावीन, बाबा शंभर रुपये महिना तुम्ही मला द्या, त्यात मग मी तुम्हाला ते व्हिडिओज प्रोव्हाइड करेल, म्हणजे ते व्हिडिओ तुम्हाला दिसतील माझ्या चॅनलमध्ये. असं एक फीचर यूट्यूबनं लॉन्च केलेलं आहे. ओके, तर हे फीचर जे आहे ते बरेचसे लोक ॲक्टिवेट करतात. आपल्या चॅनलला पण आपले मेंबर्स थोडेफार ॲड झालेले आहेत, त्यांच्यासाठी एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ जातात. आता हे जे ऑप्शन आहे एवढं वर्क करत नाही, कारण की लोक अजून त्याला एवढे अवेअर झालेले नाहीत की महिन्याला एक पैसे देऊन तुम्हाला बघतील. तर ह्या पद्धतीने एक पैसे कमवू शकता. म्हणजे महिन्यावारी जर काही तुमचे शंभर रुपये महिना जर काही पकडला, दहा हजार काही मेंबर तुमचे ॲड झाले तर हजार रुपये महिना तुमचा कंटिन्यू चालू होतो. परंतु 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 याच्यामध्ये यूट्यूब जे आहे थोडाफार त्यांचा हिस्सा घेतो आणि बाकीची जी अमाऊंट आहे ते तुमच्या ॲडसेन्सला पाठवत असतं. हा झाला तिसरा एक ऑप्शन. चौथा एक आत्ता एक सहा ते सात महिन्यापूर्वी एक लॉन्च केलेला आहे ॲफिलेट मार्केटिंग. तुम्ही बरेचसे लोकांच्या तोंडून ऐकलं असेल affiliate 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 affiliate. Affiliate काय आहे? आता यूट्यूबनं जे आहे फे मिंत्रा आणि फ्लिपकार्ट यांच्यासोबत एक टायअप केलेला आहे. आता त्यांचे जे प्रोडक्ट्स असतात ते तुम्ही तुमच्या व्हिडिओजमध्ये टॅग करू शकता. तुम्हाला करायचं काय आहे, तुमचे दहा हजार सबस्क्रायबर असतील तर तुम्हाला त्या प्रोग्रामसाठी इन्व्हाइट केलं जातं आणि तुम्ही तिथं ते जॉईन करता. जसं तुम्ही मॉनिटाईज करता त्याच पद्धतीने तुम्ही ॲफिलेट मार्केटिंग जॉईन करता. आता तुम्हाला काय करायचं आहे, एखादा प्रोडक्ट मागवायचं आहे फ्लिपकार्टवरून किंवा तुमच्याकडं ऑलरेडी एखादं प्रोडक्ट असेल तर त्या प्रोडक्टचा तुम्हाला व्हिडिओ बनवायचा आहे आणि ते प्रोडक्ट खाली टॅग करायचं आहे. आता इथं बॅक पॉईंट काय होतोय, आता मी हा येल्लो कलरचा शर्ट घातलेला आहे, हा मी खाली टॅग करण्याचा प्रयत्न करेन, किंवा हे जे माईक आहे माझ्याकडे मायक्रोफोन, हे पण टॅग करणार आहे. मायक्रोफोन टॅग होऊन जाणार, हे शर्ट घातलेले हे पण टॅग होऊन जाणार, हा गॉगल जो आहे हा पण टॅग होऊन जाणार. परंतु याच्या व्यतिरिक्त मी जर की दुसरा एखादा ब्लॅक गॉगल टॅग केला तर तो रिमूव्ह होऊन जाणार. हे यूट्यूबचा नियम आहे, जे व्हिडिओमध्ये दिसणार तेवढेच प्रोडक्ट टॅग होणार. ओके, तर हे झालं एक ऑप्शन. आता राहिलं पाचवं ऑप्शन. पाचवं ऑप्शन एकदम सिमिलर आहे, सिमिलर म्हणजे एकदम सिम्पल आहे, ते एवढे इम्पॅक्ट पाडत नाही जेवढे हे सगळे ऑप्शन पाडतात. मेंबरशिप आणि हे जे ऑप्शन सांगणार आहे एवढे इम्पॅक्ट पाडत नाही. तर शेवटचं जे ऑप्शन आहे ते आहे सुपर चॅट. आता सुपर चॅट हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही आहे. तुम्ही एखाद्याच्या लाईव्हला गेला तर तुम्हाला एक खाली डॉलरचं ऑप्शन येतं, त्याला क्लिक केल्यानंतर तुम्ही सुपर चॅट समोरच्या व्यक्तीला पाठवू शकता. सुपर चॅटचा फंडा असा असतो, जर कधी एखादा सुपर चॅट म्हणजे एखादा स्टिकर जरी शंभर रुपयाचा असेल तुम्हाला समोरच्याला पाठवायचं आहे, ते तुम्ही शंभर रुपयाचं पाठवलं तर त्यातलं जे आहे म्हणजे शंभर रुपयामधले सत्तर रुपये तुमच्या अकाउंटला येतात, तीस रुपये यूट्यूब ठेवून घेतं. तर ही पॉलिसी खूप जुनी आहे आणि तेव्हापासून चालू आहे. तर ह्या पद्धतीनं तुम्ही पैसे कमवू शकता. पण सुपर चॅट जे आहे ते लाईव्हमध्ये इकडे जास्त वर्क करतं, पण सहसा आजच्या जमान्यामध्ये कोणी जास्त ते पाठवत नाही. तर हे ऑप्शन पण आपण बाद करूया. मेंबरशिपचं ऑप्शन पण बाद करूया. राहिला ऑप्शन फक्त तीन, शॉर्ट फीड ॲड, लॉंग फॉर्मॅटले व्हिडिओ ॲड आणि एक ॲफिलिएट मार्केटिंग. हे तीन खूप बेस्ट पर्याय आहे पैसे कमवण्यासाठी. आणि हे सगळे पैसे तुम्ही आता तुमच्या व्हिडिओमधून कमवू शकाल, कारण की मी तुम्हाला YouTube channel खोलण्यापासून ते व्हिडिओ व्हायरल करण्यापर्यंत सगळी इन्फॉर्मेशन कंटिन्यू देणार आहे. म्हणून तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू बघायचे आहे. आपले व्हिडिओ आता रेग्युलर येतील, तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओची बेल आयकॉन जे आहे, तर खाली जी सबस्क्राईबच्या बाजूला एक बेल आयकॉन असेल त्याला क्लिक करायचे आणि ऑलवर सेट करायचे, म्हणजे माझा येणारा व्हिडिओ जे आहे ते पटकन तुमच्याजवळ येणार आहे. तर ही इन्फॉर्मेशन तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि या सिरीजचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील का ते देखील सांगा. आपण भेटूया एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि परत एकदा सगळ्यांना जय महाराष्ट्र.